जी नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अंगद गरुड, जसं तुम्हाला माहीतच आहे. आणि आज आपल्या प्रभावती नगरीमध्ये अर्थात parbhani मध्ये गोदावरी ट्रॅक्टर्स म्हणजेच कुबोटा ट्रॅक्टरच्या नवीन शोरूमच्या शुभारंभाप्रसंगी मी अँकरिंगसाठी उपस्थित आहे. अ, तिकडे शोरूमचं उद्घाटन होईल. फीत कापून उद्घाटन झाल्यानंतर इकडे मुख्य कार्यक्रम असणार आहे. अ, हा कार्यक्रमाचा पेंडॉल आहे. कारण की अ, जपानहून युकी याची प्रोडक्ट मॅनेजर यांचंही या ठिकाणी आगमन होणार आहे. ज्ञान विज्ञान श्रम क्षेत्रातील शेतकरी बांधवांचं तथा उपस्थित सर्व सज्जन गुणीजन पाहुणे मंडळींचं अगदी सहर्षाचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. या भव्य कुबोटा शोरूमच्या नवीन वास्तूचा शुभारंभ सोहळा म्हणतात, शुभ व्हावा आरंभ म्हणून या गणरायाचे स्मरण.